आम्ही आता जेजुरीच्या दिशेने जात आहोत. शक्य झालं तर जेजुरी दर्शन सुद्धा आम्ही करणार आहोत. बघूया आता काय होतं. शक्यतो आहे जेजुरी दर्शनाचा विचार, तर बघूया जमलंच तर जेजुरी दर्शन होईलच. तर आत्ता आलो आहोत आम्ही जेजुरीला. आम्ही आत्ता रांजणगावचा गणपती केला. तर रांजणगावच्या गणपतीनंतर आता आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथं पार्किंग केलेलं आहे, गाडी पार्किंग फ्री आहे, फक्त जका तेवढी इथं लागते. आता माझ्या समोरच जेजुरीचा गड दिसतो. जेजुरीचा गड दाखवायचा का? इकडे इकडे हे बघा जेजुरीचा गड, हा जेजुरी गड आहे. आता आम्ही जेजुरी गडावरती जाणार आहोत, तिथलं मंदिर पाहणार आहोत, दर्शन करणार आहोत आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही सांगलीसाठी रवाना होणार आहोत. आम्ही नाशिक रात्री म्हणजे तीन वाजता निघालेलो होतो. रांजणगावचा गणपती, जेजुरी आणि सरळ आता साताऱ्याला इथून जाणार आहोत, साताऱ्यातून सांगली. अशा प्रकारे आमचा मार्गक्रम आहे. असं काही नियोजित नव्हतं की जेजुरीला यायचं किंवा रांजणगावला यायचं, तर रस्त्यावरती आहे म्हणून जाता जाता दर्शन करून जायचं असं ठरवून आम्ही चाललेलो आहोत. आता चला आपण या जेजुरी गडावरती जाणार आहोत. मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे हा.
थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला तिथं पुजाऱ्यांनी थांबवलं आणि एक प्रकारचा छोटासा विधी त्यांनी काहीतरी केला आणि त्यानंतर आम्ही वरती जाण्यासाठी निघालो.
सांगतो तुला ना, नको इकडे माझे खांदे
पळायला नको.
खाली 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 चल, आपण मगाशी खाली बघितलं.
काय काय हा दे. तर मी आहे गडावर, जेजुरी गडावर आहे. जेजुरी गडाच्या टोकावर आहे आम्ही. इथून बघा हायवे कसा दिसतो, खाली पार्किंग केलेली आहे गाडी, या पार्किंगला गाडी आहे आमची. आणि आम्ही आता तलाव किती छान दिसतो. या बाजूचा एक तलाव आहे. जेजुरी गडाच्या दोन्ही बाजूला दोन तलाव दिसत आहेत. हा एक तलाव आहे आणि इकडं डाव्या बाजूला एक, उजव्या बाजूला एक आहे. चला.